Good evening friends. पुन्हा How to make English spelling या प्रकारच्या व्हिडिओ सिरीजमध्ये Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुन्हा आपल्यासाठी spelling संदर्भात अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये ज्या शब्दांना पहिला उकार असतो तो पहिला उकार असणाऱ्या शब्दांची spelling कशी लिहितात ते देखील इतर व्हिडिओप्रमाणे सोप्या पद्धतीने आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मला माहिती आहे ज्या मुलांना इंग्रजी येत नाही किंवा जे पालक इंग्रजी शिकू इच्छितात पण ते झिरो लेवलला आहेत, शंभर टक्के सांगतो, विद्यार्थी असो की पालक असो की इतर कुणी असो, तुम्ही झिरो पासून हिरो झाल्याशिवाय राहणार नाही. इतक्या सोप्या पद्धतीने माझा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न असतो. मला असं म्हणायचंय की आपल्याला किती नॉलेज आहे पण ते नॉलेज विद्यार्थ्यांना देत असताना किंवा पालकांना देत असताना जर समजत नसेल, आपल्या भाषेत म्हणतात त्यांच्या डोक्यावरून जात असेल, तर त्या प्रकारच्या टीचिंगला किंवा अध्यापनाला काहीही अर्थ नाही. म्हणजे विद्यार्थ्यांची सायकोलॉजी कशी आहे, पालकांची सायकोलॉजी कशी आहे, त्यांना कोणत्या भाषेत समजेल, किती सोपी पद्धत वापरली की त्यांना बेटर अंडरस्टँडिंग होईल, या दृष्टीने माझी टीचिंग करण्याचा प्रयत्न असतो. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शब्दांना पहिला उकार असणारे शब्द इंग्रजीमध्ये कसे लिहितात किंवा त्यांची spelling कशी तयार करतात ते शिकवत आहे. तर सर्वांनी इकडे लक्ष द्या. बघा, पहिला उकार असणारे शब्द, एक गोष्ट लक्षात घ्या, जर आपल्याला पहिल्या उकार असणाऱ्या शब्दांची spelling जर इंग्रजीमध्ये लिहायची असेल तर पहिल्या उकारासाठी इंग्रजीमध्ये यू वापरतात. पहिल्या उकारासाठी इंग्रजीमध्ये यू वापरतात. ए टू झेड हे जे काही सव्वीस अक्षर आहे, या सव्वीस अक्षरांमध्ये जो काही यू आहे तो यू पहिल्या उकारासाठी वापरला जातो. मग आता पहिल्या उकार असणारे शब्द मी फळ्यावर कोणकोणते लिहिलेले आहेत मराठीत ते अगोदर मी तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, पहिला शब्द आहे सुमन, कुणाल, पूनम, खुशाल, खुशी, बुलढाणा, सुधा, पूजा, साधू, सुका, मधू, मुरली, कुमार, गुजर, कुसुम, सुभाष, सुनय आणि सूरज, एवढे शब्द मी लिहिलेले आहेत. मग तुम्ही पण एवढ्या शब्दांची spelling पहिल्या उकारानुसार लिहिली पाहिजे असं आपल्यावर बंधन नाही.
तुम्ही स्वतःच्या शब्दांची एक लिस्ट काढू शकतात किंवा अशा प्रकारचे शब्द कुठं मिळतात ते पण सांगून टाकतो. आपल्याकडे जर एक मराठीचे पुस्तक असेल, सचित्र बालमित्र पुस्तक असेल किंवा आपलं स्वतःच्या शाळेचे पुस्तक असेल की जे आपल्या अभ्यासक्रमाला आणि सिलेबसला लावलेलं असेल, त्या मराठी पुस्तकातून तुम्ही असे बरेचसे शब्द एका एक लिस्ट त्यांची यादी बनवू शकतात की त्या शब्दांना पहिला उकार आहे. तर अशा शब्दांची यादी बनवून तुम्ही त्यांची स्पेलिंग लिहिण्याचा प्रयत्न करा, शंभर टक्के आपली स्पेलिंग चुकणार नाही. तर इकडे लक्ष द्या, पहिल्या शब्दाची स्पेलिंग आपण लिहूया, सुमन, सुमन, राईट. मग आता सु मध्ये मूळ अक्षर काय आहे? स. मग स साठी इंग्रजीमध्ये एस लिहितात. काय लिहितात? एस. मग त्याला पहिला उकार आहे, स ला पहिला उकार आहे. मग पहिल्या उकारासाठी मी तुम्हाला काय सांगितलेलं? यू. मग या एस ला लागून यू लिहायचं, मग झाला सु. मग दुसऱ्या क्रमांकावर काय आहे? म. मग म ची स्पेलिंग काय? हा म मध्ये असल्यामुळे याच्यासोबत ए लिहितात बरं का, म्हणजे मच नाही, कोणतंही अक्षर असू द्या मध्ये, त्याच्यासाठी ए लिहितात. बघा म ची स्पेलिंग काय? एम ए. मग तुम्ही म्हणा सुमा, नाही सुमा नाही झालं, सुमन लिहायचं आपल्याला. आणि शेवटी काय आहे? न, म्हणून एन, सुमन. बघा सुमन. समजा ही सुमनची स्पेलिंग समजली नसेल कशी तयार झाली, दुसरा शब्द बघा, दुसरा शब्द आहे कुणाल. मग कुणाल मध्ये मूळ अक्षर काय आहे? क, म्हणजे के लिहायचं बघा. मग क ला पहिला उकार आहे म्हणून पहिल्या उकारासाठी काय? यू, के यू, कु झाला बघा. मग न साठी काय? एन, पण त्याला काना आहे म्हणून ए, कुणा. आणि शेवटी काय? ल, ल साठी काय? एल, कुणाल बघा, राईट. त्याच्यानंतर बघा पूनम. मग पूनम मध्ये प साठी काय लिहिणार? पी. मग त्याला पहिला उकार आहे म्हणून यू. मग न साठी काय? N A. बघा मग आता यांच्यासोबत ए का बरं लिहिला हे मी बोलता बोलता हजार वेळा सांगितलं तुम्हाला, लक्षात घ्या. पूनम, मग म साठी काय? एम, पूनम बघा. त्याच्यानंतर खुशाल, खू खू खुशाल. मग हा ख साठी काय? के एच. मग याला पहिला उकार आहे म्हणून यू, मग हा झाला खू. मग शा साठी काय? त्याच्या अगोदर श साठी एस एच, पण शा आहे म्हणजे त्याला काना आहे म्हणून ए, आणि शेवटी ल आहे म्हणून एल, खुशाल बघा, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर बघा खुशी. मग खुशीमध्ये काय? ख साठी काय? के एच, आणि ख ला पहिला उकार आहे म्हणून यू, मग हा झाला खू. मग या शी मध्ये एक लक्षात घ्या, मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं. तर आता हा जो शी आहे, या शी या अक्षराला दुसरी विलांटी आहे. मग दुसरी विलांटी म्हणून तुम्ही डबल ई लिहिणार का? नाही, मी तुम्हाला सांगितलंय बघा याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये, जर एखाद्या शब्दाच्या शेवटी, लक्षात घ्या बरं का, एखाद्या शब्दाच्या शेवटी एखादं अक्षर असेल आणि त्याला दुसरी विलांटी असेल तर दुसरी विलांटी जरी असली तरी त्या अक्षरासाठी पहिल्या विलांटीनुसारच लिहावं. मग बघा खुशी, मग श साठी काय? एस एच, आणि शेवटी आय. आता आय का बरं? कारण हा जो शी आहे हा पहिल्या विलांटीनुसार लिहिलेला आहे. का बरं लिहिलेला आहे? नियमच तसा आहे स्पेलिंगचा. हा, आता त्याच्यानंतर बघा बुलढाणा. मग बुलढाणामध्ये काय? ब साठी काय? बी. मग त्याला पहिला उकार आहे म्हणून यू, बु. ल साठी काय? एल, बरोबर आहे का? आणि त्याच्यानंतर काय आहे? डा. पण डाचं मूळ अक्षर काय हो? ड. मग ड साठी काय? डी एच. आणि त्याला का नाही म्हणून काय? त्याला का नाही म्हणून काय बरं का? ए, बुलढा. मग न साठी, ना साठी काय? एन. आणि त्याला का नाही म्हणून ए. बघा बुलढाणा. मग तुम्ही म्हणणार की सर तुम्ही म्हटलं होतं की इथं मध्ये कुठेतरी जसं पूनम मध्ये न मध्ये आहे, सुमन मध्ये म नदी मध्ये आहे, बुलढाण्यामध्ये ल मध्ये आहे, मग तुम्ही बुलढाण्यामध्ये एल नंतर ए का लिहिला नाही? लक्षात घ्या बरं का बारीक बारीक नियम. तुम्ही एल नंतर ए का बरं लिहिला नाही? कारण की हा जो ल आहे ना त्याच्यानंतर लगेचच काना असलेला शब्द आलेला आहे, म्हणून याला ए न लावता याला आपण ए लावलेला आहे. हा, हे बारीक बारीक नियम लक्षात घ्या बरं का. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर माझा व्हिडिओ पॉज करून पुन्हा पुन्हा बघा, म्हणजे तुमची कन्सेप्ट क्लिअर होईल. आणि कन्सेप्ट is a power. आपल्याला बऱ्याचशा विषयांमध्ये किंवा वेगवेगळ्या विषयांमध्ये खूप काही ऍडव्हान्स माहित असेल ना त्याचा काही उपयोग नाही मित्र. आपला कन्सेप्ट क्लिअर असली पाहिजे. मग ती गणिताची असू द्या, मराठीची असू द्या, इंग्रजीची असू द्या किंवा इतर कोणत्याही विषयाची असू द्या, concept is a power, concept is a knowledge. आपल्याला एखादी मोठी गोष्ट माहित असेल चालेल, पण आपला कन्सेप्ट माहित असली पाहिजे, कारण concept is a base of everything. म्हणजे संकल्पना हा प्रत्येक गोष्टीचा पाया असतो. आणि तुम्हाला मराठीमध्ये म्हण माहिती आहे, पाया जर पक्का असेल तर भिंत उभं राहायला वेळ लागत नाही. हा? आता बघा सुधा, सुधामध्ये मूळ अक्षर काय आहे? स. मग स साठी काय? एस. त्याला पहिला उकार आहे म्हणून यू, सु झाला. मग दहा साठी काय? डी एच, पण त्याला का नाही म्हणून ए, सुधा. बरोबर आहे की नाही? सुधा. त्याच्यानंतर पूजा, त्याच्यानंतर काय? पूजा. प आहे की नाही? पी. त्याला पहिला उकार आहे म्हणून यू. त्याच्यानंतर जा मध्ये काय? जे, आणि त्याला काना आहे म्हणून ए, पूजा. बघा साधू, माझा साधू मध्ये स हे मूळ अक्षर आहे म्हणून एस, पण त्याला काना आहे म्हणून ए. त्याच्यानंतर ध साठी डी एच, पण त्याला पहिला उकार आहे म्हणून यू, साधू. बघा मी प्रत्येक एक एक अक्षराची फोड करून त्याची स्पेलिंग कशी तयार करतात ते तुम्हाला सांग सांगतोय. सुका, सुकामध्ये स मूळ आहे म्हणून एस, पण त्याला पहिला उकार आहे म्हणून यू. आणि का मध्ये मूळ अक्षर काय आहे? क, त्यासाठी के, आणि का नाही म्हणून ए, सुका. बघा राईट. त्याच्यानंतर बघा मधु, मधु, म साठी काय? एम ए, बरोबर? एम ए. मग तुम्ही म्हणणार की सर इथं म आहे, याला काही काना नाही, पण तुम्ही डायरेक्ट ए घेतला. ए याच्यासाठी घेतला कारण की हा जो म आहे का हा सुरुवातीला आलेला आहे, म्हणजे म पासून सुरुवात झालेली आहे. हे बारीक बारीक नियम लक्षात घ्या बरं का. बोलता बोलता मी जे बोलतो ना ते थांबून घ्यायचं, मी काय बोललो ते व्यवस्थित केअरफुली काळजीपूर्वक ऐकायचं. म सुरुवातीला आलाय म्हणून एम ए म. मग धू ए, पण इथं काय मूळ अक्षर काय आहे? ध, म्हणून डी एच, पण पहिला उकार आहे म्हणून यू, मधु. बघा त्याच्यानंतर मुरली, मग मुरलीमध्ये मूळ अक्षर काय आहे? एम, पहिला उकार आहे म्हणून पहिला उकार आहे म्हणून यू. आता र मध्ये आलेला आहे बघा, त्यासाठी आर ए. आणि ली मध्ये काय आहे, मी तुम्हाला सांगितलं याला दुसरी विलांटी जरी असली शेवटच्या अक्षराला, पण त्याची विलांटी पहिल्या विलांटीनुसार लिहायची, म्हणजे आय लावून लिहायची बघा. मग ली म्हणजे एल आय, मुरली, बरोबर. त्याच्यानंतर बघा मग या ठिकाणी आपण सुमन स्पेलिंग तयार केलेली आहे. बघा सुमन स्पेलिंग कशी लिहिलेली आहे, कुणाल, त्याच्यानंतर पूनम, त्याच्यानंतर खुशी, सॉरी खुशाल, त्याच्यानंतर खुशी, त्याच्यानंतर बुलढाणा, त्याच्यानंतर बघा सुधा, त्याच्यानंतर पूजा, त्याच्यानंतर साधू, सुका, मधू आणि मुरली, राईट. आता उर्वरित शब्दांच्या स्पेलिंग लिहायचे आपल्याला. आता बघा कुमार, कुमार मध्ये काय आहे? मूळ अक्षर काय? क, मग त्यासाठी काय? के, पहिला उकार म्हणून काय? यू. मग आता मा साठी काय? एम ए आणि र साठी काय? आर, बरोबर. मग तुम्ही म्हणणार र ला ए का बरं लावला नाही सर? मी तुम्हाला सांगितलं की शेवटचे अक्षर असेल तर त्याला काना असेल तर ए वापरा, आणि काना नसेल तर फक्त सिंगल लेटर, इनिशियल लेटर लिहा, जसं आर लिहिलंय आपण, हा लक्षात घ्या. गुजर, मग गुजर मध्ये काय? जी, पहिला उकार म्हणून यू, आणि ज साठी काय? जे ए, आणि आर साठी र, गुजर बघा, राईट. कुसुम, मग कुसुम मध्ये काय? के, पहिला उकार म्हणून यू, त्याच्यानंतर स, त्याला पहिला उकार म्हणून यू, कुसु, आणि म एम, कुसुम, बरोबर आहे की नाही? त्याच्यानंतर सुभाष, बघा सुभाष मध्ये मूळ अक्षर काय आहे? स, म्हणून स साठी काय? एस, पण पहिला उकार आहे म्हणून यू, सु, आणि भा साठी काय? बी एच ए, सुभा, आणि श साठी काय? एस एच, सुभाष. बघा सुभाष. त्याच्यानंतर बघा सुनय, मग सुनय मध्ये काय? एस, पहिला उकार म्हणून यू, त्याच्यानंतर न साठी एन ए आणि शेवटी ए आहे म्हणून वाय, सुनय, राईट. त्याच्यानंतर बघा सूरज, त्याच्यानंतर काय लिहिणार? सूरज. मग सूरज म्हणजे काय? एस, पण पहिला उकार म्हणून यू, र साठी काय? आर ए. आणि ज साठी काय? जे, सूरज. तर बघा, अशा पद्धतीने आपण कुमार, गुजर, कुसुम, सुभाष, सुनय आणि सूरज या नावांची सुद्धा पहिल्या उकारानुसार आपण स्पेलिंग तयार केलेली आहे. तर निश्चितच हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, याला लाईक करा, याला शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या व्हॉट्सअप मोबाईल नंबरच्या मदतीने इतरांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, कारण की ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. असं पाहिलंय का की दोन गोष्टी मी कुणाला शिकवल्या आणि माझं ज्ञान कमी झालं, किंवा तुम्ही दोन गोष्टी कुणाला सांगितल्या फ्री ऑफ कॉस्ट तर तुमचं ज्ञान कमी झालं, असं काही आहे का? नाही. ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. म्हणून तिमिरातून तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. तिमिर म्हणजे काय? अज्ञान. मग या अज्ञानातून ज्ञानाकडे जायचं असेल तर कोणताही विषय असो, तर या प्रकारचं नॉलेज तुम्हाला मला असलं पाहिजे. त्याशिवाय आपण स्वतःचाही उद्धार करत नाही आणि इतरांचाही उद्धार होणार नाही किंवा आपण होऊ देणार नाही. त्यासाठी नॉलेज is must, त्यासाठी knowledge is required, right? हम इस दुनिया से एक दिन सभी लोग चले जाएंगे तो पीछे हमारा नाम रह जाएगा, और जब नाम रह जाएगा तो दो लोग बोलेंगे अच्छा था, अच्छी थी, अच्छा पढ़ाता था, उसने पढ़ाया, उन्होंने पढ़ाया तो हमको कुछ समझ में आया, और हमको कुछ समझ में आया तो जिंदगी में कुछ काम आया. तर अशा पद्धतीने एकमेकांना आपण मदत केली पाहिजे. Knowledge donation is greater than any kind of donation. म्हणजे इतर दानांपेक्षा ज्ञानदान हे खूप श्रेष्ठ आहे. आणि एकदा शिक्षण किंवा ज्ञान आपल्याजवळ आलं तर आपण घुरघुरल्याशिवाय राहत नाही, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे. तर एनिवे, या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.